नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण ऐकत आहात, आपण पाहत आहात बी ए भाग दोनच्या तिसऱ्या सेमिस्टरसाठी मेजर थर्डसाठी जे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने मराठी साहित्य या विषयासाठी पुस्तक नेमलेलं आहे, त्या पुस्तकाचा सारांश, प्रश्न कसे येतील या प्रश्नाच्या अनुषंगाने त्याचं विश्लेषण. मित्रांनो, त्या पुस्तकाचं नाव आहे मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील यांचं. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की हे पुस्तक का वाचावं, कुठून कशी केव्हा प्रेरणा मिळते हे या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे, हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. दुसरा दुसरा व्हिडिओ बघितलेला आहे की विश्वास नांगरे पाटील यांचं जे अनुभव कथन आपण पाहतो आहे, ऐकतो आहे, अभ्यासतो आहे, त्या अनुभव कथनामधले विश्वास नांगरे पाटील यांचा जन्मापासून तर बारावीपर्यंतच्या शिक्षणापर्यंतचा हा प्रवास कसा होता हे बघितलेलं आहे. आणि मग लक्षात आलं की हा जो प्रवास आहे हा प्रवास तुमच्या आमच्या सारखाच आहे, पण तरीही तरीही विश्वास नांगरे पाटील इतरांपेक्षा वेगळे का आहे? तर मित्रांनो, विजेते माणसं हे काही वेगळे नसतात, तर तर ते जे काम करतात ते अगदी वेगळेपणाने करतात, म्हणून म्हणून ते इतरांपेक्षा वेगळे ठरतात. आपल्यासारखाच असणारा माणूस विश्वास नांगरे पाटील हा आपल्यापेक्षा वेगळा का झाला? कारण त्यांची काम करण्याची, अभ्यास करण्याची तरा पद्धत वेगळी होती. वेगळं ठरायचं असेल तर वेगळेपणाने काम करावं लागेल, हा संदेश आपल्याला दुसऱ्या व्हिडिओमधून मिळतो. आता आज आपण अत्यंत महत्त्वाचं विश्लेषण यासाठी करू की आज त्यांच्या जीवनातील टर्निंग पॉइंटवर आपण बोलतो आहे. मित्रांनो, प्रश्नही असाच येईल की विश्वास नांगरे पाटील यांच्या जीवनातील टर्निंग पॉइंटचं विश्लेषण करा, किंवा असाही प्रश्न येईल की विश्वास नांगरे पाटील यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी कशी झपाटल्या पद्धतीने केली हे सविस्तर लिहा. विश्वास नांगरे पाटील जे स्पर्धा परीक्षेसाठी तयार झाले, म्हणजे बारावी पासून तर बी ए कंप्लीट होईपर्यंत हा जो त्यांचा तीन वर्षाचा प्रवास आहे, तो तीन वर्षाचा प्रवास आज आपण सांगणार आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी जर व्हायचं असेल तर हाच नेमकेपणाने बारावी नंतरचा घेतलेला उचित निर्णय आणि त्यानंतर तीन वर्ष केलेले काबाड कष्ट, प्रचंड मेहनत, परिश्रम हेच तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या यशाचं गमक आहे, जे जे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. मित्रांनो, आपण पाहिलं आहे की बारावीच्या निरोप समारंभामध्येच भूषण गगराणी हे विश्वास नांगरे पाटलांच्या कॉलेजमध्ये आले आता भूषण गगराणी कोण? तर भूषण गगराणी हे त्यावेळेस मराठी माध्यमातून युपीएससी परीक्षेमध्ये तिसरे आलेले, तिसऱ्या क्रमांकावर पास झालेले आणि एक अत्यंत देखणं राजविंड व्यक्तिमत्व, प्रचंड अभ्यासू, पण मराठी भाषेमधून सुद्धा युपीएससी देता येते आणि यशस्वी होता येते याचा पायंडा पाडलेला हा माणूस म्हणजे भूषण गगराणी. ते आले, यांच्या कॉलेजमध्ये आले आणि यांचं आयुष्यच बदलून गेलं. तेव्हा यांच्या लक्षात आलं की आपल्याला सुद्धा मराठी माध्यमातून परीक्षा देता येतं. हा इथलाच माणूस, आपला मराठी माणूस जर, गावखेड्यातला माणूस जर मराठी माध्यमातून युपीएससी परीक्षा देऊ शकतो आणि पास होऊ शकतो तर आपण का नाही होणार? यांच्यासारखंच व्हावं, यांच्यासारखं बोलावं, यांच्यासारखं दिसावं, यांच्यासारखं असावं, हे सगळे संदर्भ यांच्या लक्षात आले. आणि तिथून खऱ्या अर्थानं भूषण गगराणीच्या त्या व्याख्यानापासून विश्वास पाटलांना एक टर्निंग पॉइंट मिळाला, त्यांच्या जीवनाला कलाटणी मिळाली. चांगल्या चांगल्या पर्सेंटेजनी बारावीमध्ये पास झाले. बारावीला सायन्स होतो, पण यांच्यानंतर लक्षात आलं की बारावीला सायन्स घेण्यापेक्षा आणि एखादा इंजिनियर होण्यापेक्षा आपण युपीएससी करूया, एमपीएससी करूया, स्पर्धा परीक्षेमध्ये आपण भिडूया, कारण भूषण गगराणी हे त्यांचे आदर्श होते. आणि मग सायन्सचा विश्वास पाटील हा आता आर्टला ऍडमिशन घेतो कोल्हापूरच्या राजाराम महाविद्यालयामध्ये. सारे शिक्षक, कारण पर्सेंटेज चांगले होते, सारे शिक्षक मूर्खात काढायचे, सारे प्राध्यापक यांना मूर्खात काढायचे की आर्टचा सायन्सचा विद्यार्थी आर्टला आणि चांगले पर्सेंटेज असून सुद्धा आर्टला ऍडमिशन घेतोय. मित्रांनो, हे पुस्तक वाचत असताना या पुस्तकातील अनुभवातून, प्रत्येक अनुभवातून आपल्याला काहीतरी बोध घेता येतो. फक्त दृष्टी तशी ठेवा आणि आपल्याला यशस्वी व्हायचं आहे, परीक्षेमध्ये यशस्वी व्हायचं आहे, ही जिद्द बाळगा, म्हणजे प्रत्येकातून काहीतरी घेता येतो. या प्रसंगामधून आपल्याला काय घेता येतं की एखादं फॅकल्टी नाही जमली, सायन्स नाही जमलं तर तिथेच रेंगाळत बसायचं नाही, तर एखादी गोष्ट नाही जमत तर रेंगाळत बसण्यापेक्षा ती सोडून द्यायची आणि दुसरी गोष्ट नव्याने सुरुवात करायची. मित्रांनो, एक दार बंद झालं तर त्याच वेळेस अनेक दरवाजे उघडे झालेले असतात, फक्त त्याच्याकडे पाहण्याची दृष्टी असावी लागते. आणि म्हणून म्हणून विश्वास नांगरे पाटलांना सायन्स जमत नव्हतं, सायन्समध्ये इंटरेस्ट नव्हता, म्हणून त्यांनी काय केलं की तिथेच पुन्हा रेंगाळत बसण्यापेक्षा सायन्स फॅकल्टीच सोडून दिली आणि आर्टमध्ये ऍडमिशन घेतली. योग्य वेळेवर योग्य निर्णय हाच यशस्वी जीवनाचा मूलमंत्र आहे. हाही भाग आपण या प्रसंगामधून घेऊ शकतो. <clears throat> मित्रांनो, मग तिथे बारावीनंतर त्यांनी राजाराम महाविद्यालयामध्ये ऍडमिशन घेतली आणि तिथे काय मग आता काय कॉलेजचं जीवन, तरुण तरुण तरुणाईंनी फुललेलं ते जीवन, वयामध्ये आलेले हे सगळे पोरं, एकमेकांचं आकर्षण हे आलंच.
मित्रांनो, हे बारावी नंतरचं वय असं असतं की एकाच वेळेस सर्व कामं आपल्याला करायची असते, पण तरीही विशिष्ट कामावर अधिक फोकस करावा लागतो. हेच वय असं आहे की जे कर्तृत्व दाखवायचं असतं, कर्तृत्व करायचं असतं आणि कर्तृत्व करण्यासाठी सगळ्या मोह पाश आपल्याला सोडावा लागतो. हेच वय असं असतं की जे जे आपल्याला मोहपाशामध्ये, तरुणाईमध्ये, त्या तारुण्यामध्ये आपल्याला बांधून ठेवतं, आकर्षित करून ठेवतं, डुंबून ठेवतं, डांबून ठेवतं आणि मग एकदा त्यामध्येच आपल्याला मारून टाकतं. हे असंही वय असतं. मग मग त्या ध्येयाने झपाटलेल्या मार्गाने प्रेरित होऊन त्या मार्गाकडे जायचं, अतोनात कष्ट करायचे की त्या तारुण्याच्या मोहपाशामध्ये जखडून राहायचं, हे तुमचं तुम्हीच ठरवा. मित्रांनो, हे वयच असं असतं जेव्हा मनात काय चाललंय ते नजरेने सांगायचं असतं. हे वयच असं असतं जेव्हा मनात काय चाललंय ते नजरेने सांगायचं असतं. मित्रांनो, हे वय कसं असतं? मुली संदर्भात पहा की मागची वेणी पुढे, पुढची वेणी मागे, मागची वेणी पुढे, पुढची वेणी मागे, रस्त्याने फेकत फेकत कुणाकडे पाहून न पाहिल्यासारखं करायचं असतं. हे वयच असं असतं जेव्हा मनात काय चाललं ते नजरेने सांगायचं असतं. जेव्हा मनात काय चाललं ते नजरेने सांगायचं असतं. मित्रांनो, मुलींचं झालं, मुलं काय कमी असतात. मुलांनाही या वयात स्वतःला स्वतःमध्ये शाहरुख खान दिसतो, कधी अनिल कपूर दिसतो, तर कधी सलमान खान दिसतो, कधी अजय देवगण दिसतो, काय काय दिसत नाही. मुलंही काही कमी नसतात. आणि म्हणून हे वयच असं असतं जेव्हा आरशासमोर स्वतःला आपण आपलेच रूप पाहून, आरशासमोर आपलेच रूप पाहून स्वतःला कधी शाहरुख तर कधी सलमान तर कधी अजय देवगण समजायचं असतं. हे वयच असं असतं जेव्हा मनात काय चाललं ते नजरेने सांगायचं असतं. मित्रांनो, कधी कधी वहीच्या मागच्या पानावर एखादे आवडते नाव कोरून, कधी वहीच्या मागच्या पानावर एखादे आवडते नाव कोरून पुन्हा पुन्हा खोडायचं असतं. हे वयच असं असतं जेव्हा मनात काय चाललंय ते नजरेने सांगायचं असतं. पण मित्रांनो, हे हे वय असं असतं की याच वयामध्ये सर्व गोष्टी कराव्या लागते, पण या वयाची एक कसोटी असते. मित्रांनो, हे महत्वाचं आहे. फिसलणाऱ्या पायांना आपल्याला सावरायचं असतं. हे वयच असं असतं जेव्हा एखाद्या मोहात पडणाऱ्या क्षणापासून, जेव्हा एखाद्या मोहात पडणाऱ्या क्षणापासून स्वतःला सावरायचं असतं. हे वयच असं असतं जेव्हा मनात काय चाललं ते नजरेने सांगायचं असतं. मित्रांनो, माणसाचा घात इथेच होतो.
ज्या वेळेमध्ये आपल्याला प्रचंड मेहनत करून स्पर्धा परीक्षा क्रॅक करायची असते, पास करायची असते, त्याच वेळेमध्ये त्याच वयामध्ये आपल्याला तारुण्य सुलभ काही भावनाही जागृत होतात. तारुण्याचं आकर्षणही लागतं. आपल्याला ठरवायचं असतं, पक्क ठरवायचं असतं की करिअर की तारुण्य आणि अशा गोष्टी हे आपल्याला ठरवायला लागतं. हा अत्यंत भावनाशील प्रश्न असतो, अत्यंत महत्वाचा प्रश्न असतो. तुम्ही जीवन आणि मरण याच्या वेदीवर उभे असता, याच्या मधात उभे असता, तुम्हाला ठरवायचं असतं हे किती. इकडे पाहतो म्हटलं, स्पर्धा परीक्षा पाहतो म्हटलं, प्रचंड मेहनत आहे पण चकाकणारं जीवन आहे, आरामदायी जीवन आहे. आणि इकडे पाहतो म्हटलं तर शेतातील घाम गाळणारा एखादा माणूस आहे, प्रचंड काबाड कष्ट आहे आणि एवढे काबाड कष्ट करूनही आयुष्याला कधी चांदण्याचे फुलं लागत नाही, ह्याही एक संदर्भ आहे. आणि म्हणून आपल्याला ठरवायचं असतं. विश्वास नांगरे पाटील यांचं सुद्धा हे वय असंच होतं, जे तुम्ही शिकत आहात, जे तुम्ही पाहत आहेत त्यांच्या तुमच्या वयासारखंच. पण त्यांनी ठरवलं की नाही, आपल्याला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे. आणि मग मित्रांनो, जर एखादं ध्येय साध्य करायचं आहे तर ते साध्य करण्यासाठी अनेक पर्याय निघत असतात, फक्त ते पर्याय काढता आले पाहिजे. ज्याला ग्रामीण भागामध्ये जुगाड असं म्हणतो, ते जुगाड जमवता आलं पाहिजे. आणि मग काय केलं की मग त्यांना रूम पार्टनर जो थ्री इडियट मधला राघवन होता तो सुद्धा भेटलेला आहे. पुढे जाऊन त्याचाही प्रभाव पडलेला आहे. त्याच्यामुळे काय झालं की नाही, आपल्याला शिकावं लागेल, शिकावं लागेल. आणि मग काय करायचं, तर मग गावामध्ये ते आले आणि मग ठरवलं त्यांनी की गावामध्येच एक लायब्ररी निर्माण करायची. मग गावामध्ये लायब्ररी कशी निर्माण करायची? मित्रांनो, एकातून एक दुसरी ध्येय जर तुमच्या डोळ्यासमोर स्पष्ट असेल आणि ते ध्येय प्राप्त करण्याची तुमची तयारी असेल तर तुमच्या डोक्यामध्ये अनेक कल्पना येते ते ध्येय साकार करण्यासाठी. फक्त प्रामाणिक इच्छा हवी आणि जिद्द हवी, प्रचंड मेहनत करण्याची तयारी हवी. आणि मग काय झालं, मग यांनी एक जुगाड जमवलं, जुगाडच म्हणूया. मग यांनी असं लक्षात आलं की गणपती महोत्सव समोर येते आहे. मग हे गावामध्ये आले, गावच्या काही पोरांना एकत्र केलंय, जे अभ्यास करण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे हे त्या पोरांना एकत्र केलंय. त्यांना सांगितलं की आपल्याला आता लायब्ररी उघडायची आहे, पण लायब्ररी स्थापन करण्यासाठी लायब्ररीमध्ये पुस्तकं लागेल ना, आणि पुस्तकांसाठी पैसा लागेल, एवढे पैसे कुठून आणायचे? यांनी आयडिया केली. गणेश उत्सव समोर आहे आणि मग गणेश उत्सव समोर असल्यामुळे काय केलं की यांनी त्या ठिकाणी व्याख्यानमाला ठेवली, दहा दिवसाची व्याख्यानमाला ठेवली. आणि दहा दिवसाच्या व्याख्यानमालेमध्ये जो त्या व्याख्यानमालेचा अध्यक्ष असतो, ज्याला अध्यक्ष करायचा आहे, त्याच्याकडनं हजार रुपये घेतले. आता अध्यक्ष व्हायला हजार रुपये कोणीही द्यायला तयार होतं, त्याच्याकडनं हजार रुपये घेतले आणि जो प्रमुख पाहुणा आहे त्याच्याकडनं पाचशे रुपये घेतले. असं करून दहा दिवसामधून यांचे पंचवीस हजार रुपये जमा झाले.
आणखी वर्गणी जमा झाली, गणेश उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा झाला. आणि मग शेवटच्या मीटिंगमध्ये ठरवलं की हे पंचवीस हजार वाचलेले आहे, याचं काय करायचं? मग कुणी म्हणाले की मंदिर बांधायचं, कुणी म्हणाले की भजन करायचं, कुणी म्हणाले की भजन करायचं, आणखी काय काय करायचं. यांनी प्रस्ताव मांडला की नाही, आम्ही हे दहा बारा एवढे गावातले पोरं आहे आणि आम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणार आहे. आम्ही एवढा अभ्यास करू, एवढा अभ्यास करू की स्पर्धा परीक्षेमध्ये चांगलं पद मिळवू, परीक्षा पासून चांगलं कलेक्टर होऊ, तुमची मान खाली जाणार नाही असं आम्ही कोणतंही कृत्य करणार नाही आणि चांगल्या पद्धतीने गावाची मान उंचावून टाकू, हा विश्वास दिला विश्वास नांगरे पाटील यांनी. आणि म्हटलं की हे जे पैसे आहे पंचवीस हजार रुपये, हे आमच्या आम्हाला लायब्ररीसाठी द्या, लायब्ररीच्या पुस्तकांसाठी द्या, आम्ही लायब्ररी ओपन करू आणि सगळे पोरं झपाटल्यासारखा अभ्यास करू आणि गावाचं नाव उज्ज्वल करू. मित्रांनो, झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए. तुमच्यावर लोक विश्वास ठेवतात. पहिल्यांदा तुम्ही त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला पाहिजे, त्यांना वचन दिलं पाहिजे, तुमच्यावर विश्वास त्यांचा बसला पाहिजे. आणि मग काय झालं, काही दोन चार लोकांनी आडेओढे घेऊन या गोष्टीला होकार दिला आणि या पोरांनी पंचवीस हजाराची पुस्तकं पुण्यावरून घेऊन आले. जे जे पाहिजे ते ते पुस्तकं घेऊन आले. मित्रांनो, गाडी चालायला लागली. पहिल्यांदा काय असतं की उभ्या गाडीला धक्का देणं हेच महत्वाचं काम असतं. एकदा गाडीला स्पीड पकडली की ती गाडीच आपोआप चालत असते. पंचवीस हजार रुपये जमा झाले. पंचवीस हजारामधून यांनी पुस्तकं घेतले, लायब्ररी ओपन केली, पोरं शिकायला लागले, अभ्यास करायला लागले. आणि तेवढ्यात मग एकदा गावामध्ये देशमुख साहेब आले, मंत्री देशमुख साहेब आले. त्यांनी ते पाहिलं, त्यांना ते सांगितलं की अशा पद्धतीने आम्ही उपक्रम केला. ते फार खुश झाले आणि दिल्लीला गेल्याबरोबर त्यांनी मुख्यमंत्री निधीमधून पन्नास हजार रुपये त्या लायब्ररीसाठी दिले, आणखी पुस्तकं आणले, अदाशासारखे वाचायला लागले. मित्रांनो, गावातील मुलांना अशाही पद्धतीने जमा करता येतं आणि लोकमान्य टिळकांनी ज्या पद्धतीने गणेश उत्सवाचा स्वातंत्र्यासाठी उपयोग केला त्याच पद्धतीने गणेश विश्वास नांगरे पाटलांनी गणेश उत्सवाचा अभ्यासासाठी, स्पर्धा परीक्षेसाठी उपयोग केला. एकट्यासाठीच नाही तर सर्वांसाठी उपयोग केला. मित्रांनो, जे काम करतो त्या कामामध्ये आपला उद्देश हा चांगला असला पाहिजे, सेवाभावाचा असला पाहिजे, निस्वार्थी असला पाहिजे. लोक मान्य करतात, लोक त्याला प्रोत्साहन देतात. विश्वास नांगरे पाटलांचा जो हेतू होता लायब्ररी स्थापन करण्यामागचा, हा सेवार्थ होता. गावातील पोरांनी शिकावं, आपणही शिकावं आणि मोठं व्हावं, गावाचं नाव रोशन करावं, हा उदात्त हेतू होता. तो सफल झाला. सफल होतात लोक, देणगी देतात, लोक पाठबळ देतात. तुमचा उद्देश नेक पाहिजे, तुमचा विचार चांगला पाहिजे. हेही या याच्यातून आपल्याला समजतं. काय समजतं मित्रांनो, तर ध्येय प्राप्त करण्यासाठी प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला जे काही करता येतं, कारण सांगण्यापेक्षा जे काही प्रयत्न करता येते ते प्रयत्न करायचे. एक दिवस ते प्रयत्न यशस्वी होणार म्हणजे होणार, हा विश्वास हा प्रसंग देतो. विश्वास नांगरे पाटलांचं ग्रॅज्युएशनचं शिक्षण आणि ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेत असतानाच त्यांनी स्पर्धा परीक्षेची तशी कशी तयारी केली, काय काय प्रयत्न केले, कसे कसे प्रयत्न केले, याच व्हिडिओचा दुसरा भाग आपण पुढे पाहूया. तुर्तास धन्यवाद.